कैरी आहे मग मुरांबा का नाही? कैरीचा मुरांबा हा गोडसर आणि आंबट तिखट चव असलेला पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. मुरांबा बनवण्यासाठी एक मोठी तोतापुरी कैरी घ्यायची. कैरी स्वच्छ धुवून पुसून सोलून घ्यायची आणि एका मोठ्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायची. उन्हाळ्यात हा मुरांबा चपाती, पराठा, भाकरी किंवा वरण भाताबरोबर खाल्ला जातो. आता कैरी किसून झाल्यावर वाटीने मोजून घेऊयात. हा साधारण दोन वाट्या कैरीचा किस आहे. त्यासाठी आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि गुळाऐवजी साखरही वापरू शकता. आता गरम झालेल्या जाड बुडाच्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून अर्धा चमचे जिरे, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा तीळ घालून अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. मग त्यात कैरीचा किस घालून तीन चार मिनिटे परतून घ्यायचे. त्यामुळे त्यातील मॉइश्चर कमी होईल आणि मुरंबा जास्त दिवस टिकेल. आता यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आणि गूळ विरघळेपर्यंत मिश्रण हलवून घ्यायचे. गूळ विरघळल्यानंतर त्यात घालायची आहे चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार सेंधव किंवा साधे मीठ, दोन लवंग, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. कैरीमध्ये व्हायटमिन सी चांगल्या प्रमाणात असल्याने ते इम्युनिटी वाढवण्यास मदत करते आणि व्हायटमिन ए स्किन ताजीतवानी ठेवण्यास मदत करते. मिश्रण थोडे घट्ट झाल्यावर त्यात सर्वात शेवटी घालूयात अर्धा लिंबाचा रस आणि छान मिक्स करून गॅस बंद करून घेऊयात. यामध्ये कॅल्शियम आणि आयर्नची मात्रा जरी कमी असली तरी आपण गूळ घातल्यामुळे आयर्नचे प्रमाण वाढते, ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. त्यामुळे रक्तातील आयर्नची कमतरता भरून काढली जाते. शिवाय गुळातील कॅल्शियम हाडांची ताकद वाढवतात. तर तुम्ही पण नक्की करून बघा हा मुरंबा आणि कमेंट करून सांगा कसा झाला होता. तोपर्यंत bye bye, thanks for watching.